जिवनात यशस्वी वाटचाल करण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचा, यामधून नक्कीच प्रेरणा मिळेल, असे प्रतिपादन डी टी गायकवाड यांनी केले. नळदुर्ग येथे 10वी 12वीमध्ये गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये शिक्षणाचे खूप महत्त्व आहे. शिक्षण हे आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यावश्यक असून शिक्षण यंत्रांचा विद्यार्थ्यांनी पुरेपूर उपयोग करावा. शिवाय स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्याचे खूप मोठे साधन आहे. या शिक्षणामुळे सामाजिक आणि कौटुंबिकही आधार मिळतो. यासाठी शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा आणि आपल्या जीवनात शिक्षणाविषयी प्रेरणा देणाऱ्या महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनावे. म्हणून जिवनात यशस्वी वाटचाल करण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नक्कीच वाचा, यामधून आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळेल, असे प्रतिपादन विद्रोही साहित्यिक डॉक्टर डी टी गायकवाड यांनी केले. नुकताच नळदुर्ग येथे जनसेवा बहुउद्देशीय शिक्षण संस्था नळदुर्ग संचलित पैलवान रेवाप्पा सोनकांबळे क्रीडा प्रतिष्ठान नळदुर्ग यांच्या वतीने 10वी 12वीमध्ये गुणवत्ताप्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला होता. त्यावेळेस ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक राजा सोनकांबळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर गौतम गायकवाड, नळदुर्ग ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नांगरे, नळदुर्ग येथील परिसरातील उत्कृष्ट साहित्यिक, उत्कृष्ट निवेदक, पत्रकार, महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त भैरवनाथ कानडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवाजी वराडे हे होते. प्रथमतः तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांची पुण्यतिथी या ठिकाणी आहे ते पैलवान रेवाप्पा सोनकांबळे यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्पपूजन करण्यात आले. समाजातील वरिष्ठ मंडळाच्या मार्गदर्शनाने शिक्षित बनतो. शिक्षण देणारी सर्व मंडळी ही आपले शुभचिंतक असतात, परंतु चांगल्या विचारांच्या पाऊलखुणा शिक्षणाच्या दिशेने घेऊन जातात. त्या पाऊलखुणा विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे स्वीकाराव्या. विचाराने विचार बदलतात, बदलाने बदलाव होतो. तो बदल आम्हाला आज विद्यार्थ्यांमध्ये बघावायचा आहे, असे प्रखर मत नळदुर्ग ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी उपनिरीक्षक ईश्वर नांगरे यांनी केले. यावेळी राज्यस्तरीय उत्कृष्ट पुरस्कार प्राप्त प्राध्यापक गौतम गायकवाड यांना संस्थेच्या वतीने पैलवान रेवाप्पा सोनकांबळे प्रतिष्ठान आयोजित समाजभूषण पुरस्कार व भारतीय संविधानाचा ग्रंथ देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात आला. यावेळी सन्मानपत्राचे वाचन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे यांनी केले.
तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलचा 100% निकाल लागल्याने त्या संस्थेचे 19 विद्यार्थी गुणवत्ता प्राप्त केल्याने त्या संस्थेचे अध्यक्ष, मुख्य प्रवर्तक मारुती खारवे यांचे विशेष कौतुक करण्यात आले आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. सेवानिवृत्त मुख्याध्यापक कैलास गवळी, सेवानिवृत्त प्राध्यापक महादेव गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या कल्पनाताई गायकवाड यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. ज्यांना नुकताच पैलवान राजाप्पा सोनकांबळे, रेवप्पा सोनकांबळे प्रतिष्ठानच्या वतीने समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, तो बंडू पुदाले यांना तो पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, आरपीआयचे जिल्हा सचिव एस. के. गायकवाड, साप्ताहिक नळदुर्ग टाइम्सचे तथा लाईव्हचे मुख्य संपादक दादासाहेब बनसोडे आदी जणांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शालेय उपयोगी वस्तूचे वाटप करून बौद्ध संस्कारासाठी बौद्ध संस्कार विधीचे पुस्तक देऊन डॉक्टर डी. टी. गायकवाड, प्राध्यापक गायकवाड लिखित पुस्तके देऊन विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उमरगा पंचायत समितीचे सांख्यिकी विस्तार अधिकारी राहुल सोनकांबळे, सुधाकर सोनकांबळे, धर्मा सोनकांबळे, वैशाली माने, पोलीस कॉन्स्टेबल सुधाकर माने, बालिका सोनकांबळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरपीआयचे जिल्हा सचिव एस. के. गायकवाड यांनी केले, तर शेवटी आभार कैलास गवळी यांनी मानले. यावेळेस बौद्धाचार्य दादासाहेब बनसोडे यांनी सर्वांना त्रिशरण पंचशील दिले. कार्यक्रमासाठी बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.